तिच्या आयुष्यातली एक सगळ्यात मोठी हळवी बाजू किंवा हा जो ताईने माझा हात पकडलाय आता तो तसाच असणार आहे पुढचे आता विवेक जसा म्हणाला तसा 5-6 वर्ष. तो प्रॅक्टिकलिटी आणि इमोशनल मूड्सचा बॅलन्स जो आहे काव्याचा. star pravah माझ्यासाठी एक हळवा कोपरा आहे. हो, कारण इतके वर्ष मी ह्या इंडस्ट्रीत काम करतेय, पण प्रत्येक कलाकाराला एक ओळख निर्माण करायची असते आणि तसा प्रोजेक्ट आपल्या नशिबी यावा किंवा तसं पात्र आपल्या नशिबी यावं अशी प्रत्येकाची इच्छा असते. ती इच्छा स्टार प्रवाहाच्या मार्फत अप्पूने पूर्ण केली होती. अप्पू माझ्या वाट्याला आली आणि अप्पू म्हणून एक ओळख मला मिळाली आणि त्याच टीमबरोबर, त्याच चॅनलबरोबर, star pravah बरोबर मी परत एकदा एक नवीन मालिका घेऊन येते, lagnanantar hoilach prem. त्यामुळे मी प्रचंड खुश आहे आणि ह्यामध्ये माझे सहकलाकार आणि माझी लाडकी ताई, आमचं नातं तुम्हाला दिसणारच आहे ह्या मालिकेमध्ये. आणि मला ज्यांनी ही संधी दिली ते म्हणजे शशांक सर, ते समोर बसलेच आहेत. सो त्यांना मनापासून आभार की तुम्ही मला काव्या हे पात्र साकारायला संधी दिलेली आहे. आणि आता फक्त हीच प्रार्थना आहे की काव्या, नंदिनी, जीवा, पार्थ आणि आमचं एकमेकांशी जे नातं आहे ते आणि आमची मालिका ही प्रेक्षकांना आवडो. आणि आज ह्या मुंबईच्या <laughs> अथांग समुद्रात आपण आहोत आणि तसंच अथांग प्रेम ऑडियन्सचं आमच्या मालिकेला मिळो आणि स्टार प्रवाहाला मिळो, हीच सदिच्छा आहे. आणि काव्याबद्दल सांगायचं झालं तर काव्या मुळातच खूप करिअर ओरिएंटेड आहे, पण तितकीच हळवी पण आहे. आणि तिच्या आयुष्यातली एक सगळ्यात मोठी हळवी बाजू किंवा तिचं प्रेम खरं तर तिची ताई आहे. तिच्या ताईवर तिचं खूप प्रेम आहे. सो ह्या बहिणींचंही ना
बघ, ऑलरेडी सुरू झाली आहे नाव, म्हणजे विचार कर.
<laughs> हे बघ, हे बघ, हा जो ताईने माझा हात पकडलाय आता तो तसाच असणार आहे पुढचे आता विवेक जसा म्हणाला तसा 5-6 वर्ष. आणि तसाच सपोर्ट नंदिनी ताईचा काव्यालाही आहे आणि तसाच मृणालही ज्ञानदाला देते आहे, याचा मला खूप आनंद आहे. आणि काव्या साकारताना खूप मजा येते, ह्या सगळ्या कलाकारांबरोबर काम करताना खूप मजा येते. आणि जो प्रॅक्टिकलिटी आणि इमोशनल मूड्सचा बॅलन्स जो आहे काव्याचा, तो साकारताना मला खूप मजा येते. आता I hope आमची मालिका सगळ्यांना आवडेल.